KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुरूम शहरात भीषण आग,सहा दुकाने जळून खाक, लाखोंचे नुकसान, जीवितहानी नाही. मुरुम तारीख सात. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बसस्टँड समोरील दुकानांना पहाटे तीन पंचेचाळीस ते चारच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागून सहा दुकाने जळून खाक झाली आहेत. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र लाखोंचे नुकसान झाले असल्याचे प्राथमिक अंदाज आहे. शहरातील मुख्य चौक छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसस्टँड समोर छोटेखानी दुकानाच्या माध्यमातून उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबावर मात्र मोठे संकट आले आहे. दोन हॉटेल, साम्राज्य चहा, Kuber finance, Sakshi mobile, sweet mart असे सहा दुकाने जळून खाक झाले आहे. तर जाधव यांच्या दुकानाच्या दुसऱ्या माळ्यावर आग लागून नुकसान झाले आहे. एकंदरीत विद्युत शॉर्ट सर्किटमुळे आग लागली, त्यामुळे हॉटेलमधील गॅस टाक्यांचा स्फोट झाल्याने मोठा आवाज झाला. त्याचबरोबर मोबाईल दुकानातील बॅटऱ्या, मोबाईल्स, हॉटेलातील फर्निचर, बेकरीतील फर्निचर, फ्रीजरमुळे आगीने रुद्ररूप धारण केले होते. जेसीबीच्या साहाय्याने काही शटर बाजूला काढण्यात आले. मुरुम नगर परिषद अग्निशमन गाडीच्या दोन फेऱ्यात आग विझवण्यास यश आले आहे. रसिका पेट्रोल पंपातील दोन फायर एक्सचेंजरच्या साहाय्याने शहरातील सतर्क नागरिक, पोलीस प्रशासन, नगर परिषद कर्मचारी, राजकीय व्यक्ती, पत्रकार, विविध सामाजिक संघटनेच्या प्रयत्नामुळे व त्याचबरोबर महावितरण कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नामुळे आग आटोक्यात आणण्यात यश मिळाले. तब्बल तीन तास आगीचे तांडव सुरू होते. दुकानाच्या पाठीमागे नागरी वस्ती आहे. सुदैवाने आग इतरत्र पसरले नसल्याने मोठी जीवितहानी टळली. छोट्या व्यावसायिकांचे मात्र लाखोंचे नुकसान झाले असल्याचे समजते.
सोड सोड मध्ये हान हान मध्ये.
किनारे दुकान मेन मेन.
पुढे जाऊ, पुढे जरा. जाऊ दे, जाऊ दे, घ्या नुसतं घ्या तुम्ही. हा हा थांबा थांबा थांबा. जा विजाला पुढे जा. ते ते पलीकडले बी काढ शटर.
त्यांना म्हणा हे पत्रे वाढले. तुमच्या तिकडे म्हणतो. तुम्ही त्यांनाच पाप आता आला होता. सत्याचा सत्यानाश.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.